तर नमस्कार मित्रांनो, तर आपलं आपल्या Marathi manus vikas ह्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मी विकास बांड आणि आपण पाहताय मराठी माणूस. तर मित्रांनो, असे भरपूर शेतकरी आहेत, ते शेतकरी आपल्या शेतामध्ये खताशिवाय वापर करत नाहीत. तर हे मित्रांनो चुकीचं आहे. आता भरपूर शेतकरी पाहतोय मी, ते शेतकरी 10-26 आपल्या शेताला दुकानामधले खत टाकणं हे चुकीचं आहे. तर आपल्या शेतामध्ये काय टाकलं पाहिजे, तर हे मी तुम्हाला ह्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सांगणार आहे. मी पण एक शेतकरीच आहे, तुम्ही पण एक शेतकरीच आहात. तर हा बघा आमच्या शेतामधला गहू. तर मित्रांनो, गहू असू द्या, ज्वारी असू द्या, कापूस असू द्या, तूर असू द्या, काही पण असू द्या, आपल्या शेतामधील आपल्या शेणखत वापरा, शेणखत वापरा. हे कोणतं तरी खत म्हणतात ना 10-26-26, हे असले खतं वापरू नका. डायरेक्ट शेणखत वापरा, तर आपलं शेत पिकू शकतं चांगलं. आणि तुम्ही जे वापरतात 10-26-26, ह्या खताची पावर कमीत कमी लय तर लय एक वर्षभर चालते, पण आपल्या ह्या शेणखताची पावर 3 वर्षे चालते. किती वर्षे? 3 वर्षे. मित्रांनो, तुम्ही एकदा नक्की ट्रायल करून बघा, शेणखत आपल्या वावराला वापरून बघा, तुमच्या वावराचा रिझल्ट काय येतोय. हे बघा आमच्या शेतामधली ज्वारी आणि हे बघा गहू. काही नाही मित्रांनो, जास्त खर्च येत नाही. एक ट्रायलीला 2-3 हजार रुपये खर्च येतोय. नक्की तुम्ही एकदा तुमच्या शेतामध्ये शेणखत टाकून बघा आणि नंतर सांगा की माझ्या शेतामध्ये रिझल्ट कसा आला. हे खत बी सोडा हो, शेणखत वापरा, शेती चांगली करा. मी काय असं फालतूसारखं ह्या दुकानावरच्या खताची मार्केटिंग करत नाही भावांनो, कारण की मी पण एक शेतकरी आहे, म्हणून एक सांगतो तुम्हाला, चांगला सल्ला द्यायचं काम आहे ते कोणाचं, एक शेतकऱ्याचं. आणि मी पण एक शेतकऱ्याचाच मुलगा आहे, त्याच्यामुळं सांगतो मित्रांनो, शेणखत वापरा. आणि तसले दुकानावरचे भांगार भोंगार खतं काय असं 1000 1200 1300 रुपये ते आणण्यापेक्षा 3000 रुपयाची एक ट्रायल एक टाका आणि नंतर सांगा मला की माझ्या शेतामध्ये रिझल्ट चांगला आला आहे हो. आणि तुम्ही पण म्हणणार की पुढल्या वेळेस मी पण शेणखत वापरणार. सांगा सगळ्यांना, सगळ्या शेतकऱ्यांना सांगा शेणखत वापरायला.